Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहे झटपट होणारी आणि अगदी सहज कोणालाही बनवता येईल अशी अळूच्या पानांची वडी. तर यासाठी घेतलेले आहे काही अळूची पानं. तर अळूची पानं घेताना या प्रकारची अशी काळपट रंगाची असायला हवी जर तुम्ही अळूवडी बनवत असाल तर. तर आता यासाठी काही तयारी करावी लागेल. तर ही अळूची पानं आधी स्वच्छ धुवून घ्यायची 2 ते 3 पाण्याने. त्यानंतर या अर्धा वाटी पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे आणि या कोमट पाण्यामध्ये 5-6 इंच चिंच या कोमट पाण्यामध्ये घालायची, म्हणजे याचा छान पटकन पल्प तयार होईल. आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये गुळाचा खडा घेतलेला आहे. तर हे दोन्हीही समप्रमाणामध्ये घेऊन भिजत घालायचे आणि याचा कोळ काढून घ्यायचा आहे चिंचेचा आपल्याला भिजल्यानंतर. तर आता ही अळूवडी बनवताना आपण सोपी पण थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर यातील हे पान असं घ्यायचं, त्यानंतर याचं जे ही जाड शीर आहे ही काढून घ्यायची, बघा अशी. यामुळे अळूवडी खवखवते, त्यामुळे ती काढणं आवश्यक आहे. साईडलाही दोन अशा जाड शिरा असतात, त्याही अशाच काढून घ्यायच्या. बघा अशा ह्या जाड शिरा काढून घ्यायच्या आणि त्यानंतर आता आपल्याला ह्या पानांची पानं कापून घ्यायची आहे. जशी आपण पालकची भाजी चिरतो ना त्याचप्रमाणे ही पानं चिरून घ्यायची. बघा अशी सर्व पानं चिरून घ्यायची. खूप मोठी मोठी चिरायची नाही आणि खूप बारीकही नाही, अशा पद्धतीने बघा. तर अशीच मी आता ही सर्व पानं चिरून घेते. तर अशा पद्धतीने हे पानं कापून घेतलेली आहे ही बघा. आता ह्या पानांमध्ये आपण जो चिंचेचा मी अगोदर जो चिंच आणि गूळ भिजत घातला होता तो थोडासा हाताने असा मिक्स करून घ्यायचा आणि हा चिंच गुळाचा कोळ, चिंचेचा कोळ जो आहे तो अर्धा या पानांमध्ये घालायचा आणि ह्या पानांना हा चिंचेचा कोळ आणि गुळाचं पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडी कोथिंबीर जरा थोडी जास्त प्रमाणामध्ये घालते, कोथिंबीरही कापून यात घालायची. मूठभर कोथिंबीर असली तरी पुरेशी होते. खूप प्रमाणामध्ये कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची नाही.
कोथिंबीरीच्या 4-5 काठ्या यामध्ये टाकायच्या. यानंतर अर्धा चमचा आलं लसूण ठेचून घेतलेला आहे, याची पेस्ट नाही आहे, तर हे ठेचून घेतलेलं आलं लसूण आहे अर्धा चमचा. अगदी थोडा चिमूटभर गरम मसाला, हिंग चिमूटभर, पाव चमचा धनेपूड, 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडी हळद आणि बेसन पीठ. तर यामध्ये मी 1.5 वाटी बेसन पीठ घालणार आहे. ही 5 पानं होती, साधारण मध्यम आकाराची, तर 5 पानांसाठी 1.5 वाटी बेसन पीठ आणि चांगलं मिक्स करायचं. मिक्स करताना यामध्ये चवीनुसार मीठ, चिंचेचा कोळ ज्यामध्ये आपण गूळ घालून भिजत घातलेला आहे तो यामध्ये शिल्लक राहिलेला तो घालायचा आणि हा चोथा जो आहे चिंचेचा तो काढून टाकायचा, म्हणजे यातील सर्व गर निघून जातो. चांगलं असं मिक्स करायचं आणि याचा गोळा तयार करायचा आहे. आवश्यकता वाटल्यास यामध्ये पाणी वापरा. चांगलं असं मिक्स झालं पाहिजे मीठ आणि इतर साहित्य. तर हे बघा, याप्रमाणे हे पीठ तयार झालेलं आहे. असा गोळा तयार झाला पाहिजे, खूप घट्ट किंवा खूप पातळ व्हायला नको. याप्रमाणे बघू शकता तुम्ही, सहज चमच्याने घेतल्यावर असा तयार झाला पाहिजे तो. आणि शक्यतो चमच्यानेच मिक्स करा. कधी कधी हाताला खाज येते, खवखवतं खवखवतं जसं घशाला तसं हाताला खाज येते, त्यामुळे चमच्याने मिक्स करा. आणि आता आपण यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी यायला लागली की चाळणी जी आहे त्या चाळणीला चांगलं असं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर यावर तीळ घालायची. आता हे तयार करून घेतलेलं पीठ यावर घालायचं.
आणि हाताला पाणी लावून घ्यायचं. हाताला पाणी लावून हा गोळा वरचे वर थापायचा आहे, नाही तर खाली जे गाळणीचे होल आहे त्यामध्ये ते पीठ जाऊन बसतं आणि पटकन वडी निघत नाही. त्यासाठी वरचे वर थापायचं आहे या पद्धतीने, बघा असं. आणि यावर तीळ घालायची पुन्हा. तर आता पाण्याला उकळी आली की ही गाळणी यामध्ये ठेवायची आणि 10 ते 12 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायची हाय टू लो फ्लेमवर. तर ही बघा 10 ते 15 मिनिटांनंतर ही वडी छान वाफवून झालेली आहे. आता हिला गार होऊ द्यायची. तर अशा ह्या वड्या थंड्या झालेल्या आहेत. तुम्ही हव्या तशा आकारामध्ये ह्या वड्या कापून घ्या आता. आणि आता ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे तेलामध्ये. तर अशा छान कुरकुरीत ह्या वड्या तळून घ्यायच्या.